मी एक शंकराचं गाणं म्हणून दाखवते आहे. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करते सोळा सोमवार, पार्वती करते सोळा सोमवार. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करते सोळा सोमवार, पार्वती करते सोळा सोमवार, पार्वती करते सोळा सोमवार. शिंगणापुराला बाय मी जाते, शिंगणापुराला बाय मी जाते, बेल फुलं शंभूला वाहते, बेल फुलं शंभूला वाहते. आणि महादेवाच्या पिंडीला बेलाचा भार, महादेवाच्या पिंडीला बेलाचा भार, महादेवाच्या पिंडीला बेलाचा भार, महादेवाच्या पिंडीला बेलाचा भार. आणि पार्वती करते सोळा सोमवार, पार्वती करते सोळा सोमवार, पार्वती करते सोळा सोमवार. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करते सोळा सोमवार, पार्वती करते सोळा सोमवार. शिंगणापुराला बाय मी जाते, शिंगणापुराला बाय मी जाते, दय दूध दय दूध घेते, शंभूचा माझ्या अभिषेक करते, शंभूचा माझ्या अभिषेक करते, शंभूचा माझ्या अभिषेक करते. धोत्र्याच्या धोत्र्याच्या धोत्र्याचा महादेवाच्या पिंडीला धोत्र्याचा भार, महादेवाच्या पिंडीला धोत्र्याचा भार, महादेवाच्या पिंडीला धोत्र्याचा भार, महादेवाच्या पिंडीला धोत्र्याचा भार. आणि पार्वती करते सोळा सोमवार, पार्वती करते सोळा सोमवार. महादेवाच्या पिंडीला धोत्र्याचा भार, महादेवाच्या पिंडीला धोत्र्याचा भार. पार्वती करीती सोळा सोमवार, पार पार्वती करीती सोळा सोमवार. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार. आणि पार्वती करीते सोळा सोमवार, पार्वती करीते सोळा सोमवार, पार्वती करीते सोळा सोमवार. शिंगणापुराला बाय मी जाते, शिंगणापुराला बाय मी जाते. आणि दवणा शिंगणापुराला बाय मी जाते. दवणा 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 घेऊन शंभूला वाहते, दवणा घेऊन शंभूला वाहते. आणि द महादेवाच्या पिंडीला दवण्याचा भार, महादेवाच्या पिंडीला दवण्याचा भार, महादेवाच्या पिंडीला दवण्याचा भार, महादेवाच्या पिंडीला दवण्याचा भार. आणि पार्वती करीते सोळा सोमवार, पार्वती करीते सोळा सोमवार, पार्वती करीते सोळा सोमवार. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार. पार्वती करीते सोळा सोमवार, पार्वती करीते सोळा सोमवार. शिंगणापुराला बाय मी जाते, शिंगणापुराला बाय मी जाते. कावड खांदी बाई मी घेते, कावड खांदी बाई मी घेते. आणि महादेवाच्या डोंगरावर पताक्याचा भार, महादेवाच्या डोंगरावर पताक्याचा भार, महादेवाच्या डोंगरावर पताक्याचा भार, महादेवाच्या डोंगरावर पताक्याचा भार. आणि पार्वती करते सोळा सोमवार, पार्वती करते सोळा सोमवार. महादेवाच्या डोंगरावर पताक्याचा भार, महादेवाच्या डोंगरावर पताक्याचा भार. पार्वती करीते सोळा सोमवार, पार्वती करीते सोळा सोमवार, पार्वती करीते सोळा सोमवार. धन्यवाद. कसं कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.